तर rajan patil यांच्या मुलानं बाळराजे पाटलांनी अजित पवारांवरती एकेरी भाषेत टीका केली आणि त्यानंतर रोहित पवारांनी त्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. ज्या सत्तेच्या जीवावरती अंगात मस्ती येते ती सत्ता येते आणि जाते हे कदाचित माहिती नसेल. rajan पाटलांनी चिरंजीवांना समजवावं, थोडं दमानं घ्यावं असं म्हणत रोहित पवारांनी बाळराजे पाटलांना सुनावलंय. तर आपण ज्येष्ठ नेते आहात, आपला नेहमीच आदर आहे, पण काल आपल्या चिरंजीवांचा अजित पवारांवरती एकेरी भाषेत टीका करणारा व्हिडिओ बघून मात्र अत्यंत वाईट वाटलं. आपण स्वतः एकत्रित राष्ट्रवादी सत्तेत असताना सुद्धा कधी अशी भाषा विरोधकांविरोधात वापरली नाही. ज्या सत्तेच्या जीवावरती अंगात मस्ती येते ती सत्ता येते जात असते हे आपल्या चिरंजीवांना कदाचित माहीत नसेल. मत चोरीच्या जीवावरती भाजपचे उभे राहिलेले सत्तेचे इमले कधी कोसळतील सांगता येत नाही, त्यामुळे त्यांना म्हणावं थोडं दमानं घ्या. असो, भाजपच्या नादी लागल्यावरती राजकीय संस्कृती आणि महाराष्ट्र धर्माचा विसर पडतोच. आपण त्यांना योग्य ती समज द्याल हीच अपेक्षा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.